सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त प्रबोधन पर मार्गदर्शन कार्यक्रम साजरा सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाचा औचित्य साधून जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती व सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने युवकांना प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन वसंतदा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडी अँड रिसर्च सांगली इथं करण्यात आले होते सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाश कुमार मोरे मनोविकार उपस्थितीत संदीप पोलीस अधीक्षक सांगली तथा जिल्हा सचिव स्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती प्राचार्य वसंतदा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज अँड रिसर्च सांगली यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला महाराष्ट्र गीत गायनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली कार्यक्रमाचे प्रास्ताविक अण्णासाहेब जाधव उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली यांनी केले त्यानंतर सदर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वांना डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी सांगली श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगले यांनी मार्गदर्शन केले तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्रकाशकुमार मोरे यांनी सर्वांना अंमली पदार्थांचे सेवन केल्याने होणारे दुष्परिणाम व त्यावरील उपाययोजना याबाबत प्रबोधन व मार्गदर्शन केले यावेळी जमलेल्या सर्वांनी अमली पदार्थापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी आभार व्यक्त करून राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सांगता झाली सदर कार्यक्रमात सांगली व मिरज वेगवेगळ्या शाळा व कॉलेजमधील एकूण पाचशे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक पोलीस अधिकारी नॉकॉर्ड समितीचे सदस्य हजर होते सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त ठिकठिकाणी फेरी तसेच शाळा व कॉलेजमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करून विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने प्रबोधन व मार्गदर्शन करण्यात आले